वाडिया पार्क जलतरण तलावामध्ये सागर कळसकर या तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू. रविवारी दोन जून रोजी अहमदनगर शहरातील वाडिया पार्क जलतरण तलावामध्ये सकाळच्या सुमारास पोहण्यासाठी गेलेल्या एका एक सर्व्हिसमन युवकाचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला. सागर प्रकाश कळसकर राहणार गंजबाजार असं मृत व्यक्तीचं नाव आहे. सदर घटनेनंतर त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याला मृत घोषित केलं. वाडिया पार्क जलतरण तलाव नेहमीच वादाच्या भोवऱ्यात अडकत आलेला आहे. त्यानंतर आज पुन्हा रविवारी सहा जून रोजी सकाळी साडेसात वाजता एका एक सर्व्हिसमन युवकाचा मृत्यू झाला. मात्र प्रशासन संबंधित ठेकेदारावर कारवाई करणार का याकडे आता लक्ष लागलंय. या घटनेची नोंद कोतवाली पोलीस ठाण्यात करण्यात आली.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.